पुढे आणलेला विषय आणि ज्या त्या शाळेचे जे कमिटी मेंबर असतील, कोण असतील, ते 10 मिनिटात इथं आले पाहिजे. त्यांच्या समोर हे बंदचं आव्हान करण्यात सांगितलं पाहिजे. आत्ताच्या आत्ता हे बंद म्हणून आम्हाला सांगितलं पाहिजे.
आपल्या सगळ्यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या संबंधी ग्रामपंचायत आपल्या पुढे जाणार नाही. ग्रामपंचायत जे पत्रव्यवहार आहेत ते वरिष्ठ कार्यालयाशी केले जातील. मला वाटतं थोडीशी विनंती मी प्रशासन म्हणून आपले मोरगाव पोलीस स्टेशनचे साहेब तेलतुंबडे साहेब त्यांनाही थोडीशी विनंती करते की 2 मिनिट त्यांनी त्यांचं मत व्यक्त करावं. साहेबांनी कृपया इथे झालेलंच आहे.
तुमचं म्हणणं सांगा,
या संबंधी वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार करून
तुमच्या बॉडीचं म्हणणं सांगा आता गावाला, तुमच्या बॉडीचं म्हणणं सांगा, तुमच्या बॉडीचं काय म्हणणं आहे ते गावासमोर एकदा सांगा. गावाला विषय नाही, बंद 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 करायचं, आत्ता बंद करायचं, सील करायचं. पोलीस प्रशासन आहे, गावानं ठरवलेलं
बॉडी वेगळी नसते कधीच.
नाही ना, मग गावानं
ग्रामपंचायत म्हणजे गाव, ग्रामसभा म्हणजे गाव. एक मिनिट, एक मिनिट, मी तुमचा मुद्दा पहिल्यांदा क्लिअर करते. बॉडी वेगळी नाही, गाव म्हणेल तसं. गावापुढे ग्रामपंचायत होऊ शकत नाही.
गावाचा निर्णय असा आहे, गावाचा निर्णय असा आहे, आता तुम्ही ठराव घ्या, प्रोसिडिंग घ्या आणि आता प्रशासनाला करून तिथं सील करा शाळा आता.
हॅलो अध्यक्ष, हॅलो, नागरिकांनी जो मांडलाय तुम्हाला ठराव सांगितलाय तो तुम्ही आता करणार का, घेणार का?
ठराव घ्या, ठराव घ्या फक्त पहिला ठराव घ्या.
गोष्ट निंदनीय आहे. तुम्ही जसा ठराव म्हणताय, एक मिनिट, आपण ठराव घेऊया. तसा ठराव आपण घेऊया, ग्रामसभेचा ठराव घेऊया.
ठीक आहे.
आणि पुन्हा एकदा क्लिअर करते, ग्रामपंचायत बॉडी वेगळी नसते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मला असं वाटतं तुम्ही वेगळं समजताय. अरे तुम्हीच त्या बॉडीला बसवलेलं आहे. ग्रामसभा ग्रामपंचायत हे गाव आहे. हा ठीक आहे की आपण ठराव घेतोय, आपण ठराव घेतलेला आहे आणि आपल्या सहमतीनेच या सगळ्या गोष्टी होतील.
ग्रामसभेला एक अध्यक्ष नेमलेला असतोय, अध्यक्षाला बोलावं.
सर्वांना विनंती आहे, सर्व नागरिकांना विनंती आहे, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पण एक काम करूया, सगळ्यांनी खाली बसू. आज जर ह्या गोष्टीचा निर्णय व्हायचाय तर शांतता राखू आणि गदारोळ करून काय होणार नाही, शांत राहू, इथंच बसू. आणि अध्यक्षांनी जसं सांगितलं की वरिष्ठांशी बोलू.
बंद करा, विषय बंद करून टाकू. पुन्हा चला चला, गावा अधिकारी उमेदवारी आमचा चला, बंद करा, चला बंद करायचं. चला, सकाळी 17 मेंबर अण्णासाहेब आणि गाव चला बंद करू येऊ. आणि पुन्हा तिथं त्या ठिकाणी घोषणा दंगा करायचा नाही, याची दक्षता घ्या. त्यांनी केलं ते आपण करायचं नाही. महिलांनी पुढे यायचे, महिलांनी ज्या गोष्टीने या गावात किंवा तयार होत्या गाव पेटते ती गोष्ट त्या ठिकाणी बंद करायची. हा निर्णय गावानं बॉडीने घेतलेला आहे. महिलांनी बंद करा पुढं.
बॉडी
2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. कोण द्या? अहो थांबा 2 मिनिटं, सरपंचाला करतो की गाव आमचं द्यायला नको होय राव. आम्ही ठरवलं काय राव पिपू.
तुम्ही आहेच त्या, तुम्ही शेवटी ड्रेस घातला म्हणून सूचना दिल्या ह्या संपूर्ण ठरावाच्या बाबतीत.
2 मिनिटं थांबा तुम्ही, थांबा 2 मिनिटं.
त्यामध्ये कुठलंही बेकायदेशीर पाऊल आपल्याकडून उचललं जाऊ नये असं त्यांनी आपल्याकडून अभिवचन घेतलंय आणि आपण त्या व त्यांच्या ह्या आव्हानाला प्रतिसाद देतोय. आपण कुठलंही बेकायदेशीर कार्य करणार नाही, बेकायदेशीररित्या कुठल्याही मार्गाने जाणार नाही. जी काय पावलं टाकायची ती कायदेशीर टाकली जातील आणि कायदेशीर पावलं टाकली जातील तरच आपल्या सगळ्यांच्या मनात ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्ण होतील. त्यांनी दिलेल्या सूचना आहेत की ग्राम सभेकडे आपण जो ठराव मागितलाय हा ठराव देण्याचा पूर्ण अधिकार ग्रामसभेलाच आहे आणि ग्रामसभा तो द्यायला आपल्या सगळ्याला तयार आहे.
आणि ह्या ठरावासाठी हा ठराव हा माननीय शिक्षण मंत्र्यांकडे, माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे, माननीय गट शिक्षण अधिकारी आणि गृह मंत्रालय अशा सगळ्या महत्वाच्या कार्यालयाच्या ठिकाणी तो पोचवायचा आहे आणि त्याची प्रत आपल्याला मिळणार आहे. आणि ह्या सगळ्या पूर्ततेसाठी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी माझी निवड केलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांना करायच्या आहेत आणि ह्या कायदेशीर गोष्टी करण्यासाठी माननीय ग्रामसेवकांनी 2 दिवसाची वेळ मागितलेली आहे की आम्ही ठराव आणि त्याची प्रत जी पुढे पाठवणार आहे ती आपल्या सगळ्यांच्या हातात देतोय. बेकायदेशीररित्या आपण गेलो तर कुठलीही गोष्ट घडणार नाही. कायदेशीररित्या जर आपण गेलो तर 100% होणार आहे, नाहीतर हे असंच राहणार. त्यामुळे आपण सर्वांनी शांतता राखूया आणि ग्रामसभा, ग्रामपंचायत आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि आपल्या सगळ्यांना सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करण्यास त्यांनी समर्थता दर्शवलेली आहे.
त्याला सगळ्यांचा अनुमोदन आहे ना? भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम. धन्यवाद.
नमस्कार, जय श्रीराम. आपल्या नागठाणे तालुका जिल्हा सातारा ह्या गावामध्ये स्वातंत्र्य दिनादिवशी झालेला जो प्रकार आहे त्यामध्ये काही ठराविक लोकांनी भारत माता की जय आणि वंदे मातरम ह्या घोषणा देण्यास असमर्थता दर्शवलेली होती. सदर कार्यक्रमाचा व्हिडिओ जो आहे हा संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि ह्या व्हिडिओमध्ये प्रकर्षानं जाणवतंय की स्थानिक लोकांच्या काही विशिष्ट समुदायात कट्टरता आणि धर्मांधता ही मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. ह्या संदर्भात आज झालेल्या नागठाणे ग्रामसभेमध्ये हा ठराव करण्यात आलेला आहे ग्रामस्थांच्या मागणीनुसार की अशा प्रकारचं देशविघातक शिक्षण जर एखाद्या संस्थेत दिलं जात असेल तर ही संस्था कायदेशीर बाबीची पूर्तता करून तात्काळ बंद करण्यात यावी. आणि त्या संदर्भात आज झालेल्या ग्रामसभेत तसा ठराव एकमुखानं संमत करण्याचा या ठिकाणी ठराव झालेला आहे. सदर कार्यक्रमाला DYSP साहेब, पोलीस प्रशासन हे सुद्धा उपस्थित होते. कोणतीही बेकायदेशीर घटना आमच्याकडून घडली जाणार नाही आणि ज्या काही गोष्टी घडतील त्या सगळ्या कायदेशीरच घडतील. आणि आम्ही सर्वजण जे काही नागठाणे ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी असे सर्वजण आम्ही एकमुखानं ह्या ठरावाची मागणी केलेली आहे. हा ठराव संमत करण्याचा ग्रामसभेनं आम्हाला विश्वास आणि अभिवचन दिलेलं आहे. त्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.